Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम कधीही वाजू शकतात अशी परिस्थिती आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांचे मेळावे तसेच नव्याने पदाधिकारी निवडी होत आहेत. यामध्ये काँग्रेस तसेच भाजप पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला. नुकतेच मिरज पूर्व भागातील मल्लेवाडीमधील गणेश नगर या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाची शाखा उद्घाटन करण्यात आली. मिरज पूर्व भागातील कदाचित ही पहिलीच शाखा असेल. यामुळे अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. शिवसेना शिंदे गटाने मिरज पूर्व भागात पक्षविस्ताराचे धोरण स्वीकारलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सर्वांना सोबत घेऊन कार्यकर्त्यांना बळ देणार असल्याचे जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे म्हणाले. यावेळी शाखा प्रमुख अशोकाप्पा शिंदे तसेच उपशाखा प्रमुख धीरजदादा शिंदे यांना राजकीय ताकद देणार असल्याचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी सांगली जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, शिरोळ महिला शहर प्रमुख हेमाताई जाधव, सांगली जिल्हा महिला प्रमुख रुक्मिणीताई अंबिगेर, मिरज विधानसभा प्रमुख समीरदादा लालबेग, मिरज तालुका प्रमुख महादेवदादा सातपुते, सूरज भोसले, सांगली शहर संघटक सारंगभाऊ पवार, मिरज महिला शहर प्रमुख आफरीनताई बागवान, वड्डी महिला शाखा प्रमुख संगीताताई नाईक, वड्डी महिला उपशाखा प्रमुख शांताताई नाईक, गणेशनगर मल्लेवाडी शाखा प्रमुख अशोकराव शिंदे आप्पा, उपशाखा प्रमुख धीरजदादा शिंदे आदी पदाधिकाऱ्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थानाच्या अस्मितेसाठी रूप घेतले विराट, तोची मानावा धर्मगुरु आपुले हिंदू हृदय सम्राट यांना वंदन. धर्मवीर आनंदजी दिघे यांना वंदन. या राज्यातील तमाम जनतेच्या अडी अडचणीला अंतकरणापासून समजून घेणारे तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री, आपल्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना प्रणाम. या ठिकाणी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचं जे चांगल्या पद्धतीने आयोजन केलं ते या विधानसभा क्षेत्राचे प्रमुख माननीय समीरजी लालबेग, तसेच आमच्या धडाडीच्या महिला जिल्हा संघटिका रुक्मिणी अंबिगिरे ताई तसेच लताताई यांचं या ठिकाणी खूप चांगलं प्रस्थ आहे. शिरोळच्या त्या तालुका प्रमुख आहे, परंतु खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या माणसाला कुठलीही मर्यादा बांधून ठेवू शकत नाही, असं एक व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. आज तालुका प्रमुख आमचे महादेवजी सातपुते या ठिकाणी उपस्थित आहे. माझे सहकारी सारंग पवार आहेत, प्रकाशजी मगर आहेत, दादा जगताप आहेत, अनेक बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आज जे नूतन शाखा प्रमुख म्हणून ज्यांची या ठिकाणी नियुक्ती झाली ते अशोकजी शिंदे आणि धीरजजी शिंदे उपशाखा प्रमुख यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. परंतु खऱ्या अर्थानं या मिरजमधल्या पूर्व ग्रामीण भागामध्ये कायम चळवळीनं काम करणारे आपले शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं असे धडाडीचे तरुण या शिवसेनेमध्ये आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आता मला आपण सांगितलं की तुमच्या आधी मी बोलतो, मला या ठिकाणच्या अडचणीवर वाचा फोडायची आहे, तुमच्यापर्यंत त्या भावना आणि भूमिका पोहोचवायच्या आहेत. खऱ्या अर्थानं आज तुमच्या हातामध्ये दिलेलं शिवधनुष्य हे या ठिकाणच्या अडचणीवर मात करण्यासाठीच दिलेलं आहे. कारण शाखेचा जन्म ज्या भागामध्ये, ज्या परिसरामध्ये, ज्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये होतो त्या भागातल्या अडीअडचणीवर काम करण्यासाठी त्या ठिकाणी शिवसेना प्रमुखांनी एक नियमावली घातली आणि त्या नियमावली अंतर्गत त्या ठिकाणी आपण शाखा प्रमुखाची नियुक्ती करतो. तर खऱ्या अर्थानं शिंदे साहेब तुमची या ठिकाणी शाखा प्रमुख नियुक्ती या परिसरातल्या सर्व समस्या सोडवण्यासाठीच करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं आज मारुतीरायाच्या मंदिरामध्ये आपण हे कार्यक्रम घेतोय. या ठिकाणी आपण आत्ताच शाखेचा या गावातल्या लोकांसाठी लोकार्पण सोहळा केला. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब काम करतायत, खऱ्या अर्थानं महिलांसाठी त्यांनी अनेक नाविन्यपूर्ण योजना या ठिकाणी आणल्या आणि फक्त योजना आणल्या नाही तर त्याच्यासाठी आर्थिक तरतूद केली. नुसती आर्थिक तरतूद केली नाही तर ती थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचवायचं काम त्यांनी केलं. म्हणून तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र राज्यामध्ये मिरज हे असं तालुका आहे या ठिकाणी असलेल्या एका गोरगरीब कुटुंबातल्या महिलेनं आपल्या नवऱ्याचं मानबिंदू असलेलं त्याच्या गळ्यामधलं जे भाग्याचं लेणं आहे, म्हणजे आपण त्याला मंगळसूत्र म्हणतो, त्याची राखी करून आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक चांगली योजना निर्माण करणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना दिली. खऱ्या अर्थानं त्याचं कौतुक या ठिकाणी मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो.
पुरोगामी विचारांचा हा मिरज शहर आहे, हा मिरज ग्रामीण भाग आहे. खऱ्या अर्थानं आपण बघितलं की या ठिकाणी हिंदू, मुस्लिम अनेक समाजाची लोक गुन्ह्या गोविंदाने एकत्रित येऊन राहतात. खऱ्या अर्थानं या ठिकाणच्या रस्त्याची अवस्था फार पूर्वी बिकट होती, परंतु ते सुद्धा महायुतीच्या काळात उत्तम दर्जाचं झालंय. खऱ्या अर्थानं आता आपल्या तरुणांसाठी रोजगार आणि गाव लेवलला वॉटर मीटर आणि गटर ही जी अडचणीचे मुद्दे आहेत ते सोडवण्यासाठी या ठिकाणी आपली शाखा काम करेल. आणि या ठिकाणी असलेले आपले विधानसभा प्रमुख असतील, महिला जिल्हा प्रमुख आपल्या रुक्मिणीताई असतील, या ठिकाणी माधवराव आपले तालुका प्रमुख आहेत, हे या ठिकाणी तुमच्या पाठीशी ठाम राहून काम करतील. पण अडल तिथं तुमच्या पाठीशी शिवसेनेचा हा खंदा फलंदाज म्हणून तुमच्या बरोबर खांद्याला खांदा मिळवून या ठिकाणी येणाऱ्या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी हे मी या ठिकाणी काम करेन. हे मारुतीरायाच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हाला शब्द देतो. खऱ्या अर्थानं मला एका कार्यक्रमाला पुढे जायचं आहे, माझ्या मागं अनेक कार्यक्रमांच्या नियोजनाच्या जबाबदाऱ्या आहेत, परंतु त्या सगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये तुम्हाला आज दिलेली एक जबाबदारी ती न विसरता आपल्या हिंदू हृदय सम्राटांनी आपल्याला घातलेली जी नियमावली आहे आणि ज्या पद्धतीनं आपल्या पक्षाचे मुख्य नेते या महाराष्ट्रामध्ये काम करतात त्याच पद्धतीचं काम तुम्ही या आपल्या मल्लेवाडी गावामधलं या गणेशनगर परिसरामध्ये कराल अशी या ठिकाणी मी आशा बाळगतो. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एक.